दोन
ना, तू आता जमीन पण मग तुला काहीतरी तुला द्यायला, तू सांग ना मुद्दा नीट काय पाहिजे तुला.
प्लेट तुला दिला, दोन प्लेट. अरे, दोन प्लेट तुम्हाला दिलं तुम्ही, दोन प्लेट तुम्हाला दिलं, तुम्ही गेला का?
तू भांडणं बिंडणं कला करत? तुला काय पाहिजे ते सांग ना तुला.
माय बापाची प्रॉपर्टी मला पाहिजे बस.
अरे हा, पण तुला काय पाहिजे ते सांग ना. तू यापर त्यापर कला गेला.
हा, ठीक आहे.
हा. मग?
नाही नाही.
मला.
मग ते गणेश नाईकचे कोण लागतात, नातेवाईक लागतात का?
तर त्यांचं काही नातं असेल तर मला काही एवढं माहीत नाही, पण ते त्यांच्या नावाने इकडे दादागिरी करतात, इकडे मारहाण करायला लागले, शिवीगाळ करायला लागले आणि माझी चैन पण तोडली. ही बघा, त्यांच्याकडनं मला धोका पण आहे, कारण का ते लोक मला बोलतात का तुला मी बघून घेईन असं ते मला सांगत होते.
किती जणांवरती गुन्हा दाखल झालाय?
तर ते टोटल 4 जण आहेत.
हा.
शैलेश सुधाकर म्हात्रे, पंकज जगन्नाथ पाटील, दीपक जगन्नाथ पाटील आणि प्रशांत सुधाकर म्हात्रे, 4 जण आहेत.
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर आणि यावेळी मी उपस्थित आहे विरार पश्चिमेच्या डोंगरपाडा सर्वे क्रमांक 230 या जमिनीवरती. या जमिनीवरती अनेक वर्षांपासून वाद सुरू आहे. खरं तर आपण भारतीय जनता पार्टी या पक्षाला निवडून दिलेला आहे आणि त्या पक्षाचे जे आमदार आहेत गणेश नाईक यांच्या नावाची धमकी देऊन दिनेश पाटील यांना धमकावलं जातं आणि त्यांच्या जमिनीत त्यांना कोणत्याही प्रकारचा हक्क घेऊन देत नाहीत. असं असताना आज ज्यावेळेला ते या ठिकाणी भरणी टाकायला आले त्यावेळेला मारहाण केलेली आहे. जाणून घेऊया नेमका सगळा काय प्रकार आहे. दिनेश, तुमची जमीन आहे का?
नमस्कार, मी दिनेश पाटील. ही आमच्या वडिलोपार्जित जागा म्हणजे <coughs> कुळापासून आमची जागा आहे. तर याच्यामध्ये मी ते रॅबिट टाकायला लागलो तर ते दीपक पाटील, शैलेश म्हात्रे, प्रशांत म्हात्रे आणि पंकज पाटील इकडे येऊन मला मारहाण करायला लागले आणि त्यांनी माझी सोन्याची चैन सुद्धा तोडली आणि मला शिवीगाळ करायला लागले आणि मला मारामारी करायला लागले. असं असताना मी माझ्या बहिणींना वगैरे फोन करून बोलवलं आणि त्यांना इकडे सांगितलं असं असं झालं, हे लोक मला इकडे आणि पहिल्यापासून भरपूर मला त्रास देतात हे लोक.
किती जमीन आहे तुमची? या अजून किती जमीन आहे?
आमची ही ह्याच्या व्यतिरिक्त तिकडे पण पुढे एक जागा आहे, तिकडे पण हे लोक आम्हाला असेच त्रास देतात. नगरपालिकेत गेलो तर नगरपालिकेत ते लोखंडे साहेबांच्या नावाने आणि <coughs> वाशीचे माजी वाशीचे <coughs> पालकमंत्री गणेश नाईक यांच्या नावाने ते मला धमकावत असतात का तू जा कोणाकडे पण जा, तुला काही भेटणार नाही, असं ते स्पष्ट बोलतात मला.
मग ते गणेश नाईकचे कोण लागतात, नातेवाईक लागतात का?
तर त्यांचं काही नातं असेल ते मला काही एवढं माहीत नाही, पण ते त्यांच्या नावाने इकडे दादागिरी करतात.
साधारण किती वाजता तुम्ही इथे आला होता?
इकडे मी आलो 10:30च्या दरम्यान आलो. त्याच्यानंतर माझं थोडं काम चालू होतं, नंतर भावाचा फोन आला मला. त्याच्यानंतर हे लोक आले गाडी घेऊन आणि आले आणि डायरेक्ट मला मारहाण करायला लागले, शिवीगाळ करायला लागले आणि माझी चैन पण तोडली. ही बघा,
तो व्हिडिओ वगैरे आहे का तुमच्याकडे?
व्हिडिओ एक आहे माझ्याकडे, पण त्याच्यात स्पष्ट नाही आहे. आणि मी व्हिडिओ करत असताना त्यांची वाईफ आहे ना, जी हर्षला पाटील, ती मला धक्काबुक्की करत होती, त्याच्यामुळे मला व्हिडिओ पूर्ण घेता आला नाही.
मग आता तुम्ही पोलीस ठाण्यात गेलात तर पोलिसांनी
पोलीस स्टेशनमध्ये जाऊन मी त्यांच्या विरुद्ध NC पण ते केले आहे, ही त्याची कॉपी आहे. पण याच्या पुढे त्यांच्याकडनं मला धोका पण आहे, कारण का ते लोक मला बोलतात का तुला मी बघून घेईन असं ते मला सांगत होते.
किती जणांवरती गुन्हा दाखल झाला?
तर ते टोटल 4 जण आहेत.
हा.
शैलेश सुधाकर म्हात्रे, पंकज जगन्नाथ पाटील, दीपक जगन्नाथ पाटील आणि प्रशांत सुधाकर म्हात्रे, 4 जण आहेत.
पोलिसांनी त्यांना बोलून घेतलं का?
त्यांना फोन केलेला साहेबांनी, पण ते काय हजर झाले नाही त्यांनी. ते मला वाटतं पळाले असतील कुठे.
आता तुमची काय मागणी आहे प्रशासनाकडे?
मला एक एवढंच सांगायचं आहे की मी भूमिपुत्र आहे स्थानिक आणि गणेश नाईक साहेबांना मी माझं एवढंच सांगायची इच्छा आहे का तुम्ही भूमिपुत्राला वाचवा, न्याय मिळवून द्या. तुमच्या नावाखाली हे लोक इकडे दादागिरी करतायत.
याच्या आधी तुम्हाला किती वेळा गणेश नाईकांची धमकी दिली होती?
भरपूर वेळा झालाय. नाहीतर मग मला आगरी सेनेच्या कार्यालयात जाऊन मला काहीतरी कारवाई करायला लागेल, त्यांच्याकडे दाद मागायला लागेल. एवढं मला गणेश नाईक साहेबांनी जरा सहकार्य करून न्याय मिळवून द्यावा हीच माझी विनंती आहे.
आपण जर पाहिलं तर त्यांच्या जमिनीमध्ये ते रॅबिट टाकण्यासाठी आले होते आणि त्यांना मारहाण झालेली आहे. या विरोधात आता तिघांच्या विरोधात Bolinj पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. असं असताना गणेश नाईक यांच्या नावाने जी धमकी दिली जाते त्याच्या विरोधात कुठे ना कुठेतरी एक ठोस पाऊल उचलणं गरजेचं आहे. कारण सध्या आपण जर पाहिलं तर नुकताच विधानसभाच्या निवडणुका झालेल्या आहेत आणि निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला घवघवीत यश मिळालेलं आहे. आज जर का याच आमदारांचं नाव घेऊन जर स्थानिक भूमाफियांना कोण धमकी देत असेल तर या गोष्टी कुठे ना कुठेतरी थांबल्या पाहिजे. आधीच आपण जर Virar पाहिलं तर विरारमध्ये जमिनीचा वाद हा काही नवीन नाहीये, परंतु जे गणेश नाईकांचं नाव येतंय हे मात्र कुठे ना कुठेतरी चिंतेचा विषय आपल्याला दिसून येतोय. कारण गणेश नाईक हे वाशीचे आहेत, नवी मुंबईचे आहेत आणि त्यांचं नाव घेऊन जर विरारला कोणतरी धमकी देत असेल तर मग शेतकऱ्यांनी करायचं काय? Top 10 Maharashtra news, Vasai Virar.